हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या Vanashri villa vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आपल्या दिवाळी vlog सिरीजच्या चौथ्या भागात तुमचे सहर्ष स्वागत करत आहोत. आणि पहिल्या 3 भागांना आणि त्यातल्या त्यात तिसऱ्या भागाला जो आमच्या फॅमिली गेट टुगेदरचा होता त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल आणि छान छान कमेंट्स केल्याबद्दलही तुमचे मनापासून आभार. तर मंडळी, हा 3 दिवसाचा व्लॉग असून आज हा पहिला दिवस हा लक्ष्मीपूजनाचा आदला दिवस आहे आणि यात आम्ही तुम्हाला मालेगावची रोड साईड शॉपिंग दाखवत आहोत. तर मंडळी, काय व्हायचं, मी रोज हॉस्पिटलला जाताना हे मस्त रंगीबेरंगी दुकानं बघायची, पण मला वेळ नाही मिळायचा आणि सोबत पण पाहिजे असते अशा वेळी कोणीतरी फिरायला. आईचे गुडघे दुखतात त्याच्यामुळे ती तर काही येऊ नाही शकत, पण मग आता कसं माझी बहीण अवंती पण आलेली आहे, तर मग आम्ही एक दिवस खास ठरवलं की आज आपण हॉस्पिटलचं कामही लवकर उरकायचं आणि मनसोक्त या बाजारात फिरून घ्यायचं. आणि कसं आहे, थोडंसं लक्ष्मीपूजनचंही सामान घ्यायचं होतं आम्हाला. तर यात छान छान विविध प्रकारचे तोरण, नंतर पणत्या, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, लक्ष्मीच्या मूर्ती, तसंच लक्ष्मीपूजनासाठी लागणारे फळं वगैरे असं बरंच काही होतं. तर आम्ही त्यात काही शॉपिंग केली दिव्यांची वगैरे, ते तुम्हाला घरी गेल्यावर मी शेअर करणारच आहे.
दिवाघर हे मी
दिवाघर
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी घेतलं.
तिला घ्यायचं होतं, आपल्याकडे तर आहेच.
हो हो.
कसं आहे, छान आहे ना?
मस्त, एक मिनिट. हा एक तुळशी वृंदावनच्या आकाराचा दिवा मला खूप आवडला. यात आपण डायरेक्ट पंतीसारखं लावू शकतो किंवा पंती ठेवू शकतो किंवा ते वॅक्सचे दिवे मिळतात ते पण ठेवता येतात.
स्पेशालिटी माहिती का तुला?
याची स्पेशालिटी अशी आहे की हा असा उलटा करायचा, इथून तेल टाकायचं, मग सुलटा करायचा
हं, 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 हं,
इथून वाट
आणि मग इथून वात लावायची आणि इथून चालू द्यायचा, तेल सांडत नाही.
तेल खाली पडत नाही, ही
हं.
त्याला मॅजिक दिवा
त्याची एक स्पेशालिटी आहे.
असं.
म्हणतात
मॅजिकच आहे.
हां.
आणि मला त्याला हत्तीचा आकार आहे त्याच्यामुळे मी घेतला तो मला आवडला.
गजदीप गजदीप म्हणू शकतो
गजदीप
कसं?
आपण.
दोन कलर आहेत.
दोन कलर आणले.
तेल इथून टाकायचं
हां,
हो, आणि उलटा करायचा.
आणि असं मग ते तेल निघून जाईल.
उलटा करायचा.
नाही निघत, तेच तर त्याचं
नाही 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 सांडत
नाही?
मॅजिक आहे.
नाही.
आई,
ते म्हणे तुम्ही पाणी टाकून ट्राय करून बघा.
मी ऑनलाईन पण बघितले होते. हे बघ,
हं.
अगरबत्ती स्टँड जे घरात लागतच राहतात.
हे धरण्यासाठी हे
लक्ष्मीपूजनसाठी लाया बत्ताशे,
ही लक्ष्मी छोटी
लक्ष्मी, लक्ष्मीची मूर्ती.
मूर्ती, सुरेख अशी लक्ष्मीची मूर्ती. बघ बाई, कलर बघ किती सुंदर आहे, कमळातली आहे मस्त.
आता इथे घराला तोरण लावायची तयारी सुरू आहे. कुठलाही हिंदू सण म्हटला की तोरण हे आलंच. तोरण कसं दिसायला सुंदरही दिसतं, घराचं जे प्रवेशद्वार असतं ते छान सजवता येतं आणि तसंच घरात येणाऱ्या नकारात्मक शक्तींनाही ते अटकाव घालतं असं मानलं जातं. बाजारात अनेक प्रकारचे तोरण आलेले आहेत, ज्यात आपले सगळे पवित्र चिन्ह स्वस्तिक, ओम वगैरे असतात. तसंच कवड्यांचं वगैरेही छान वाटतं आजकाल तोरण, मोत्यांचं असतं, अनेक प्रकारचे मणी वगैरे छान वाटतं.
मोत्यांचंही असतं. हां.
अशा प्रकारे घराची थोडीफार सजावट करून झाल्यानंतर आम्ही सांजोऱ्या करायला बसलो, जो आमचा सगळ्यात आवडता पदार्थ आहे. तर आता इथे साठा देण्याचं काम सुरू आहे. कसा दिला गाई साठा?
ते मैदा आपण तो भिजवून ठेवतो ना, त्याची एक मोठी जाड पोळी लाटून घ्यायची आणि मग त्याच्यात तांदळाचं पीठ आणि गावरानी तूप यांचं पेस्ट करून घ्यायचं आणि त्या लाटलेल्या भागावर ते स्प्रेड करायचं आणि ते असं त्याची वळकटी करून घ्यायची.
हां. वेटोळं हे वळकटी करून.
हां, आणि त्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या.
हां हां.
हां, त्याच्याने मऊ सांजोऱ्या चांगल्याच येतात बुवा असं.
त्यात
कुरकुरीत मऊ.
हां हां.
हं.
असं तोंडात टाकल्या टाकल्या असं छान वाटतं.
हो, हो, छान वाटतं. हो.
त्याच विदाऊट साठा नुसतं प्लेन लाटलं तर ते चव नाही लागत त्याला.
चव नाही नसते त्यांना एवढी.
हां.
हो.
तर आता बघा इथे आई त्याच्या बारीक बारीक लाट्या बनवेल.
साठा केल्या लावल्यामुळे त्या ज्या लाट्या असतात ना, त्या एकदम मऊ होऊन जातात. त्याच्यामुळे मग ते लाटायलाही एकदम सोपं वाटतं.
हां, जड जात नाही ते.
जड जात नाही, नाही तर इतर वेळेस ना ते बरोबर लाटायला त्रास त्रास होतो थोडासा.
त्रास होतो थोडा.
हां.
हां, हे असं इझिली पसरतं.
हं. हो, हो, हो.
या लाट्या बनवण्यासाठी जे मैद्याचं पीठ भिजलं त्याच्यावरही काही विशेष टिप्स आहेत का भिजताना?
हो हो. त्याच्यात ना मी 2-3 चमचे बारीक रवा टाकला.
हं, हं.
हां, आणि थोडंसं मीठ किंचित आणि थोडीशी हळद.
हं. हं.
हां, त्याच्यानेच असं आळणी आळणी नाही लागत आणि थोडंसं हळद तर हेच असते अँटीबायोटिक, थोडं तेवढंच येऊन जातं शुद्ध.
हां. हो. टिकाऊ म्हणजे थोडे जास्त दिवस त्या टिकतात.
हो, टिकतात. हां, 10-12 दिवस टिकतात मग जास्तीत जास्त.
हां.
हां, जास्त करू पण नाही मग त्या, कारण तो मध्ये ओला सांजा असतो ना, तो खराब व्हायची, बुरशी लागायची शक्यता असते त्याला.
हां. हो. हो.
हो.
त्याच्यामुळे रवाही चांगला भाजला जातो.
हो.
ड्रायफ्रुट्सही व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि हा रवा टाकल्यामुळे थोडा कुरकुरीतपणाही येत असावा.
हो हो. कुरकुरीतपणा येतो.
हं. करंजीसाठी जे आपण सारण भरतो ते कसं बनवलं जातं?
ते ना मी काय करते, बारीक रवा घेते, जाड नाही बरं का, आणि थोडं साजूक तुपावर तो गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा.
हं. हं. हं.
त्याच्यात बराच रोल आहे, गुलाबी रंग आलाच पाहिजे त्याला, नाहीतर ते चव नाही देत तो.
हां. हं. हं, हं.
आणि मग ते गुळाचं पाणी करून तो जर गार गार झाल्यावर गुळाचं पाणी केलेलं असतं ना, त्याच्यात तो ओला करून घेते मग मी, तो रात्रभर तसाच पडू देते.
हं. हं. हं.
मग दुसऱ्या दिवशी तो फुगून जातो आणि मग तो थोडासा कालवून मग त्याच्यात काजू बदाम भाजून ते टाकायचे असतात, खोबरं भाजून टाकायचं असतं.
हं. हं.
थोडासा कमी जर गोड असेल तर थोडीशी पिठी साखर पण टाकून द्यायची.
हं, हं.
याची पावडर टाकायची असते,
वेलची पावडर.
वेलची पावडर टाकायची असते.
हं.
अशा पद्धतीने आपलं सारण असतं.
हं, हं. कारण सारण जितकं चवदार तितकी चकली आपलं सॉरी करंजी टेस्टी लागेल.
करंजी टेस्टी. हो हो.
तर आता इथे करंजी भरण्याचं काम सुरू आहे. बरं, हे स्टफ रेडी झाल्यावर हे कशात तळायचं? तेलात की तुपात?
ते तेलात तळलं तरी चालतं, तुपाची काही आवश्यकता नाही एवढी, कारण तूप कसं नंतर घट्ट होऊन जातं ना, थिजल्यासारखं होऊन जातं, त्यामुळे तुपाचा काही रोल नाही त्याच्यात.
हां, हां. हं. थिजल्यासारखं. हं, हं. हां.
आणि ते आपण लाटून झाल्यावर 2-1 तास पडू द्यायचं, थोडंसं वरून झाकून द्यायचं फार तर, पण ते जे कवर आहे ना ते थोडं वाळू द्यायचं, लगेचच्या लगेच नाही तळायचे.
हं. हो. हं. हां. हं, हं, हं.
हां, तेवढी मात्र काळजी घ्यायला पाहिजे.
हं, हं.
पूर्वीच्या बाया ना खाटेवर टाकायच्या त्या ह्या करंज्या, खाली एक मऊ कपडा टाकून, खाट कशी हे असते ना, खालून हवा घुसते त्याच्यात, त्यामुळे अजून खालून वरून दोन्हीकडून ते छान होऊन जायचं बुवा असं.
हं. हं. हं, हं. हं, खालून वरून हवा लागू द्यायची 2-1 तास आणि नंतर तळायला घ्यायचे.
हां, हो हो, 2-1 तास मग नंतर तळायच्या. हो. ये बघ हे.
कसं काय लाटू सांग मी?
किती लबाडाचा पसारा आहे.
बोल आता, तुझी तक्रार सांग, बोल तुझी तक्रार बोल.
मी कसं काय लाटू सांगा बरं तुम्ही. काय काय कामं करायची?
हे बाळ बरोबर आजी, आमचं हे बाळ कामाच्या वेळेस बरोबर मांडीवर जाऊन बसतं
आजी जाऊन बसतो.
आणि अजून फोनवर आजीशीच बोलतंय हे बाळ.
हो.
आता कसं काय करणार बरं दिवाळीचा फराळ?
कसं काय काम करायचं सांगा बरं तुम्ही आता. हे आमचं असं करामती बाळ आहे.
हे आमचं बाळ आहे.
उठा. नको रे नको नको रे.
पुढच्या वर्षी पूर्ण फराळ हे आमचं बाळच बनवणार.
हा हा. उठ.
दादा, ए संजू.
संजना.
सांजोऱ्या होत होत संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली होती. मग आज कुळिथाचे मुटकुळे करण्याचा बेत ठरला. तर त्या पिठात भरपूर लसूण आणि धने
धने, जिरं, हिंग, लाल तिखट.
आणि लाल तिखट मिक्सरमधून काढून त्यात ते पीठ भिजून असे मस्त वाफाळलेले मुटकुळे हा रात्रीचा बेत होता. कारण गोड खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला होता, त्याच्यामुळे मुटकुळ्यांचीच गरज होती.
कोथिंबीर पण भिजत घालून दे पाण्यात.
तुझ्या पाया गुंताय बसतात बघ.
मला पाणी पण दे.
तर अशा प्रकारे आमचा दिवाळीचा एक एक दिवस धावपळीत जात आहे.
दोन कोथिंबीर.
याच्यात आहे थोडंसंच आहे पण.
तर हा आता ब्लॉगमधील दुसरा दिवस आहे. इथे सकाळी सकाळीच लक्ष्मीपूजन असल्यामुळे संजना व तिची मावशी अंगणात रांगोळी काढायला बसलेले आहेत. लक्ष्मीपूजनाचे औचित्य साधून लक्ष्मी देवीशी निगडीत चिन्हांचं समावेश तिने संजनाने आज रांगोळीमध्ये केलेला होता, जसे श्रीफळ, कमळ, मोरपिसे वगैरे. अशा प्रकारे उत्साहात त्यांचं सकाळचं काम सुरू होतं. दिवाळीपूर्वी घरांची झालेली स्वच्छता, त्यानंतर दिव्यांचा लखलखाट आणि घरात पदार्थांची रेलचेल, अशा सुंदर वातावरणात लक्ष्मी देवीचे आगमन होत असते.
कार्तिक अमावस्येचा हा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या 4-5 दिवसातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस म्हणजे लक्ष्मी देवी व विष्णूंचे विवाहाचा दिवस मानला जातो. लक्ष्मी ही विष्णुदेवांची अर्धांगिनी असल्यामुळे लक्ष्मी देवीबरोबरच विष्णू भगवान तसेच सरस्वती, कुबेर व गणपती यांचीही या दिवशी पूजा केली जाते.
हं. गणपती. हां.
लक्ष्मीपूजन हे केवळ पैसा, धन, दागिने यांचीच पूजा नाही, तर त्यापेक्षाही अजून अनेक गोष्टी आहेत त्यात.
नाही. हं. त्यात आपलं घर स्वच्छ राहिलं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहतं. आपण म्हणतो की लक्ष्मी तिथंच नांदते, तर ते एक स्वच्छतेचंच कारण आहे ते.
हो.
हो. आपलं आचरण पण सत्याच्या मार्गावर पाहिजे, तरच आपल्याला यश येईल कुठल्याही गोष्टीत.
हो.
आपल्याला मनशांती मिळाली पाहिजे. हां.
खूप नाही तर नुसताच पैसा आहे, पण जर तब्येत चांगली नसेल, आरोग्य उत्तम नसेल, तर त्या पैशाचा उपभोग तरी कसा घेणार?
तर तर काहीच उपयोगाचं नाही. कसा काय घेणार?
त्याच्यामुळे घर, आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे,
हो. आणि प्रदूषण होणार नाही याची काळजी घेणे.
याची काळजी घेणे. आता सगळ्यात मोठा प्रश्न प्लास्टिकचा झाला आहे, तर ते कसं टाळता येईल,
हो. हो ना. याचाही विचार लक्ष्मीपूजनाच्या दिवशी निमित्ताने झाला पाहिजे बस.
झाला पाहिजे.
हो.
आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने ही पूजा संपन्न झाली असं आपण हरकत नाही.
असं म्हणायला हरकत नाही. हो. अध्यात्माची जोड पाहिजे थोडीशी. हे देवदेवता, आपला सनातन धर्म हिंदू आहे, तर हे देवदेवतांचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे.
आपलं हो.
त्या दिवशी राम, लक्ष्मण, सीता पण वनवासातून अयोध्येला येतात, परत येतात.
अयोध्येला परत येतात.
त्याच्यासाठी पण ही पूजा झालेली आहे. चांगल्या गोष्टींची मुहूर्तमेढ ही.
बरोबर.
हो. मग अयोध्यावासियांनी त्यांचं दिवे पेटून स्वागत केलं होतं. दिव्यांचंही महत्त्व आहेच.
बरोबर. तर अशा प्रकारे जिथे स्वच्छता, उत्तम आरोग्य आहे, तिथेच लक्ष्मी येते. लक्ष्मी म्हणजे ज्याला आपण पैसा म्हणतो, तर आरोग्य चांगलं राहील तरच आपण पैसा कमवायलाही सक्षम राहू ना.
सक्षम राहू.
आपल्या डेली रुटीनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले वाहन. तर या दिवशी त्याचीही त्याप्रती कृतज्ञता
व्यक्त करण्यासाठी आपण त्यांची पूजा केलीच पाहिजे. जे जे आपल्याला उपयोगात येतात ते आपल्या दृष्टीने पूजनीयच असतात.
पूजनीय असतात.
हो.
तर अशा प्रकारे आमचं घरचे लक्ष्मीपूजन सागरा संगीत साजरा झाल्यानंतर आम्ही हॉस्पिटललाही गेलो, तिथेही आमचे लक्ष्मीपूजन असते.
सालाबादाप्रमाणे हॉस्पिटललाही लक्ष्मीपूजन होत असते. तिथे माझा स्टाफ सगळी तयारी करून ठेवत असतो आणि ही ही माझी लक्ष्मी आहे, माझं हॉस्पिटल. तिथेही मग मनोभावे पूजा केली जाते. त्यानंतर हा ब्लॉगमधील तिसरा दिवस म्हणजे दिवाळी पाडव्याचा दिवस. तर सकाळी सकाळी आम्ही घरातील पुरुष मंडळींना ओवाळून घेतलं. मग तेव्हा माझा आतेभाऊही आलेला होता. मग इथे फराळाचा आस्वाद घेत घेत जरा गप्पा रंगल्या.
तुम्ही मग तिथे शेतातच ठेवायला
शेतातच
आम्ही दरवेळेस
पाहिजे.
करावं.
म्हणतो आणि काही नाही होत.
काय?
इथं सामान इथं असतं
पाऊस खूप झाला.
सगळं नाही
सगळं.
ते आहे.
आहे, तिथं सगळं आहे, पण
हां.
नाही नाही, आधीच नियोजन
इकडची धावपळ वेगळी, प्रत्येकाचं वेगळं.
तिकडचं वेगळं.
थोडस आधीच करायला पाहिजे होतं, 15-20 दिवस.
मग आणि आम्हाला असं वाटतं की शेतातच करावी बुवा.
मग
ते काय प्रॉब्लेम आहे, ते पूजा इथं करतात ना सगळं
हां. हां.
हा, पूजा मेन
देव इथं
घरी इथं,
असते इथे, त्यांची देव
येतात.
मग देव इथं आहे, तो विषय येतो.
इथे.
ते तर मग कायमचं गेलं पाहिजे तिथं, इकडे यायचं काम नाही ठेवायचं असं.
त्या दिवशी फक्त इथे. हो, बरोबर आहे.
हम्म.
देव वरती आहे ना?
बरं नाही वाटत.
हा, बरोबर आहे.
आणि मी एकटा गेलो तर तिला आवडणार नाही,
नाही नाही, ते आहे.
हां, हां.
ती अजिबात जाऊ देत नाही एकटा.
नाही ना, नाही तिथे ना जास्त जण असले तर छान वाटतं,
दादा नाही जायचं.
तरच चांगलं वाटतं, एकटं नाही बरं वाटत.
मग एकटं नाही मजा येत तिथे.
तिला म्हटलं आपण तिथं पण देव हे करू.
हम्म, करून घ्या ना खरंच.
हां, देवारा करून घ्या ना तुम्ही काहीतरी.
बनवायचं
सध्या साधा म्हणजे देवारा करून साधे देव ठेवायचे.
हम्म.
केलाय छोटासा,
हा,
हां, हां.
ते मला त्या भिंतीला मोठंही बनवायचंय.
हम्म.
छान करून घे तयार देवघर.
केलंय ते मी प्लॅनिंग, एकदम छान बनवणार आहे.
हो, मस्त बनवून घे, मस्त बंगला बिंगला एवढा छान बनवलेला आहे.
हो मग आपण
बाई आता CCTV लावले, नंतर हे केलं, नाशिकहून आणले होते मी पेस्ट कंट्रोलला माणसं, पेस्ट कंट्रोल केलं.
झाडं पण काय लावले रे झाडं? हो का? हो का? बापरे. हो का? का बरं पेस्ट कंट्रोल कशासाठी? काय किडे वगैरे होता नाग नाग तो काय होता गो?
अगं मग साप वगैरे खूप आहे,
पेस्ट कंट्रोल वाले सापाचं काय करतात?
कायम येतात. रिपेलंट असतं काहीतरी, स्नेक रिपेलंट असतं काहीतरी,
हा हा हा.
अच्छा.
ते फॉर्म्युला बनवतात.
हा क्या?
ओके.
नाग असणारच ते.
आणि पाली येतात, पाली खूप येतात जंगलात, मला अजिबात आवडत नाही.
पाली पाली तर हो, पाली.
नाही रे, पाल लक्ष्मीची प्रतीक.
सगळं असतं जंगलात.
अहो पण खूप येतात ना त्या.
तुला सांगू का पण सतीश, पाली ना बारीक किडे खाऊन
हिला पण नाही आवडत पाल.
खाऊन जातात.
अगं पण ते एक दोन ठीक आहे ना, किती येतात त्या
टाकतात ते पण असतं.
हिला पाल आवडत नाही, ती छोटी
झाडांवर येतात, मला
हम्म.
पाल धरते.
आवडत नाही.
मलाही नाही आवडत, मला अजिबात नाही आवडत.
ती तर डायरेक्ट धरते
मला ते पाहिलं
कोणालाच
हातावर.
कसं तरी होतं बरं का मामी.
आवडत नाही बुवा पाल. हा.
मग मी त्याच्यासाठी त्याला बोलवलं, पालींसाठी 3000 रुपये दिले मी त्याला.
हा.
हा हा हा.
म्हटलं पाली दिसायला नको मला,
हम्म.
नाही,
सगळ्या पळून गेल्या.
आमच्याकडे येतात ना दर आठवड्यात.
बारीक किडे येऊन जाते आहे.
हे मोराचे पिसारे टाक लावून द्यावे.
हो का? 3000 रुपये दिले त्याला मी.
मोराचे पिसारे.
त्यांच्याकडे.
अशा प्रकारे दिवाळी vlog सिरीजच्या चौथ्या भागाची समाप्ती करत आहोत. धन्यवाद.